तर इकडे Nana Patoleंकडे फार लक्ष द्यायची गरज नाहीये, केवळ प्रसिद्धीसाठी वक्तव्य करणं सुरू असल्याची टीका विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी केली आहे. devendra fadnavis नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
अलीकडच्या काळामध्ये प्रसिद्धी करता अशा प्रकारचे स्टेटमेंट दिले जातात, कारण माहिती आहे की अभिनेत्यांबद्दल जर एखादं स्टेटमेंट दिलं तर दिवसभर आपली प्रसिद्धी चालते. अलीकडच्या काळात काही लोकांचं कसं आहे, बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ, अशा प्रकारे कशावरही प्रसिद्धी मिळवण्याचं काम चाललं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याला काही फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही आहे. असं कोणी शूटिंग बिटिंग बंद करू शकत नाही. या ठिकाणी या देशामध्ये लोकशाही आहे.
तर अमिताभ आणि Akshay Kumar यांच्यासारख्या सन्मानित अभिनेत्यांना दिवसाढवळ्या काँग्रेस नेते धमक्या देत आहेत, ते त्यांनी बंद करावं. देशाहित देशहितावर बोलणं यात या दोघांचा दोष काय, अशी प्रतिक्रिया ram kadam यांनी देखील दिली आहे. आपण पाहूयात.
Akshay Kumar, Amitabh Bachchan यांच्यासारखे सन्मानित कलाकार देशहितासाठी देशाच्या बाजूनं ट्विट करत असतील तर हा अपराध झाला. विदेशात बसलेले काही षडयंत्रकारी लोक आपल्या भारत देशाला बदनाम करायला निघालेत, त्यांचं समर्थन करणारी काँग्रेसचे नेते आणि काँग्रेस पक्ष यांना झाले तरी काय? दिवसाढवळ्या धमक्या देणं बंद करा. महाराष्ट्र काही तुमच्या एकट्याची जागीर नाही.
वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. मुंबईतल्या आझाद मैदान इथं शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी भेट दिली आहे. आपल्या कार्यकाळामध्ये शिक्षकांच्या हिताचा निर्णय घेतला होता आणि तरतूदही केली गेली होती, पण या सरकारनं निर्णय थंड बस्त्यात ठेवला असल्याचा देखील आरोप फडणवीस यांनी केलाय. हा प्रश्न सोडवा नाही तर आम्ही अधिवेशन होऊ देणार नाही असा इशारा कामकाज सल्लागार समितीत देणार असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. तर आवश्यकता पडल्यास आम्ही तुमच्याकरता रस्त्यावर उतरू असंही त्यांनी म्हटलंय.
गेले चाळीस दिवस एकीकडे शिक्षक बसले आहेत, दुसरीकडे मराठा समाजाचे आंदोलक बसले आहेत. शिक्षकांच्या संदर्भात आमच्या सरकारने अनुदान घेण्याचा निर्णय देखील घेतला होता, त्याची तरतूदही केली होती. गेले सव्वा वर्ष त्याची अंमलबजावणी या सरकारने केलेली नाही. खरं म्हणजे आतापर्यंत साठ टक्क्याचं अनुदान व्हायला पाहिजे होतं, चाळीस टक्क्याचा टप्पा देखील सरकारने जाणीवपूर्वक या ठिकाणी दिलेला नाही. आज खरं म्हणजे आश्चर्य वाटतं, एकीकडे सरकार बिल्डरांना पाच पाच हजार कोटी रुपयाची सूट देते, पण शिक्षकांचं अनुदान मात्र थांबवते आणि इतके दिवस शिक्षकांकडे लक्ष देखील सरकार त्या ठिकाणी देत नाही. ही खरोखर अत्यंत दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि म्हणून आम्ही त्यांना भेट दिलेली आहे, आम्ही त्यांना आश्वासन दिलं आणि हा प्रश्न आम्ही लावून धरणार आहे.